धुणं धुवून घरी परतत असताना एक बाई चिखलामध्ये पाय घसरून पडली. त्या गावाला प्रचारासाठी आलेले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी ती घटना पाहिली. ते धावत पळत जाऊन त्यांनी त्या बाईला त्या चिखलामधून बाहेर काढलं. त्याबद्दल त्या बाईने त्यांचे आभार मानले, धन्यवाद दिले. पण देवेंद्र फडणवीस यांना न राहून त्यांनी त्या लाडक्या बहिणीला एक प्रश्न केलाच की ताई, आम्ही तुझी मदत केली, तुला या चिखलामधून बाहेर काढलं, पण विधानसभेला तू आम्हाला मदत करणार का, आम्हाला मतदान करणार का? तेव्हा ती बाई म्हणाली की दादा, तुम्ही मला चिखलामधून बाहेर काढलं, माझी मदत केली, त्याबद्दल तुमचे मानावे तेवढे आभार, धन्यवाद. पण एक गोष्ट लक्षात घ्या की मी पाठीवर पडले होते, डोक्यावर नाही. मित्रांनो, हा जोक शेअर केलाय संजय राऊत यांनी. पण मित्रांनो थांबा, हा जोक इथे संपत नाही. ती बाई जेव्हा चिखलामध्ये पडली होती, तिला जेव्हा खऱ्या मदतीची गरज होती, ती जेव्हा दया याचना करत होती, मदतीसाठी हाका मारत होती, त्यावेळेस आपण चिखलामध्ये कसं उतरायचं, आपले पाय भरतील म्हणून बाजूला उभं राहून त्या बायाची होणारी परेशानी, फजिती हसत हसत बघणारे त्या ठिकाणी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले, त्याचबरोबर त्यांचा बोलका पोपट संजय राऊत हे देखील उभे असतात. हे त्या बाईमधील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधील संवाद बाजूला उभा राहून ऐकत असतात. ज्यावेळेस त्या बाईला खऱ्या मदतीची गरज होती त्यावेळेस त्यांनी ती मदत केली नाही, बाजूला उभा राहून त्यांचे तो संवाद ऐकत होते आणि त्यांच्यामधील तो संवाद ऐकून हे सगळे जाम खुश होतात. आणि ती बाई जेव्हा त्यांच्यातील तो संवाद संपून समोर येते, आपल्या घराकडच्या वाटाकडे निघते, तेव्हा हा बोलका पोपट तिला आडवा येतो आणि म्हणतो, नमस्कार नमस्कार ताई, मला ओळखलं का? मी संजय राऊत, हे आपले शरद पवार, हे आपले उद्धवजी ठाकरे, हे आपले नाना पटोले. मी तुमच्यातील संवाद ऐकला, तुम्ही त्यांना चांगलं झापलं, धन्यवाद धन्यवाद. पण तुम्ही त्यांना म्हणालात की आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला मतदान करणार, बरोबर का? तेव्हा ती ताई म्हणाली की दादा, मी अडाणी जरूर आहे, पण एवढी पण अडाणी नाही की कोल्ह्या आणि कुत्र्यामधला आम्हाला फरक कळणार नाही. आम्ही एक वेळेस लोकसभेला चुकी केली म्हणजे परत परत आम्ही विधानसभेला देखील चुकी करू, असा जर गैरसमज तुम्ही करत असाल तर तुम्ही सगळे नक्कीच मूर्खाच्या नंदनवनात आहात. आता कसं फक्त आमचे पाटील म्हणतील तसं, हातात तुझ्या पूर्वजांची राख मराठा, दिल्लीच्याही तख्ताला तू धाक मराठा, फोडून डरकाळी जगाला सांग मराठा, एकला नव्हे तू, तू एक मराठा लाख मराठा, एक मराठा कर प्रस्थापितांना खाक मराठा. आता कसं वाटतंय? गोडगड वाटतंय ना? करा मग शेअर.